तर एक महत्वाची बातमी पुणे जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत सुप्रिया सुळे यांनी प्रश्न उपस्थित केलेले आहेत आणि सुळेंच्या प्रश्नाला अजित पवारांनी उत्तर दिलं आहे सुप्रिया सुळे यांनी अंगणवाडी संदर्भात अंगणवाड्यांच्या संदर्भात प्रश्न विचारला त्यावर आता अजित पवारांनी उत्तर दिलेलं आहे परत सुप्रिया सुळे यांनी उपप्रश्न विचारला त्यावरही अजितदादांनी आपल्या शैलीत उत्तर दिलेलं आहे पाहूया आता सुप्रिया सुळे यांनी काय प्रश्न विचारले आणि त्याला अजित पवारांनी काय काय उत्तरं दिली आहेत

तर पवारांचे प्रश्न आणि दादांची उत्तरं आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून शरद पवारांनी प्रश्न केला बारामतीत दूषित पाणी येत आहे त्यावर कारवाई करा अजितदादा पवार यांनी उत्तर आहे बारामतीतील काही कारखान्यांकडून हे प्रदूषण होत आहे प्रदूषण मंडळाशी बोलणं झालं प्रदूषण महामंडळाशी बोलून कारखान्यांना नोटीस जारी करण्यात आल्याची माहिती अजित पवारांनी दिली तर कारखाने बंद केल्यास शेतकऱ्यांची अडचण होऊ शकते असंही अजित पवारांनी महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका